दीड जीबी मारित होतो तेव्हा तेच ना, तीन जीबी मारले तरी तेवढेच.
तीनदा तेवढी कोण याची घेतली त्याला कशी बसे खपा खप खपलं.
जिना यहा मरना यहा इसके सिवा जाना कहा, जी चाहे जिसको. त्यांचा किस्सा सांगितला का? विजय दादा हाय, श्री स्वामी समर्थ.
हाय, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनल मध्ये.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. काय चाललंय सर्वांचं मित्रांनो? शुभ सायंकाळ सर्वांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कमेंट्स करा, छान छान कमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
विजय दादा, पहिलं लाईक डन होऊन जाऊ द्या तुमचं. माग तुम्ही माग वा, अभ्यास करा रे.
अकरा
Good evening
शुभ सायंकाळ.
Shirish, Shirish Ingle, good evening. पाऊस आहे का तिकडे? हो दादा, पाऊस भयंकर आहे.
हो,
चार दिवस झाला पाऊस चालू आहे.
पाच दिवस झाले, आज पाच दिवस झाले.
पाच दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे.
मोबाईल तिकडे तिकडे मोबाईल
Like done, like done. Like करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
काय मोबाईलचं हे चालू आहे.
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे.
मोबाईल नको.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नसेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
माझ्या चॅनलवर मी येत नाही, माझ्या चॅनलवर मी येत नाही. समजलं नाही दादा मी काय कॉमेंट्स केली. माझ्या चॅनलवर तुम्ही येत नाही असं म्हणायचंय का?
माझ्या चॅनलवर तुम्ही येत नाही असं म्हणायचं आहे का तुम्ही दादा? तर तुमचं चॅनल असेल तर आमच्या शॉर्ट
आमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट्स करा दादा, नक्कीच तुमच्या लाईव्हला येऊ आम्ही, तुमच्या लाईव्हला येऊ. श्री शिरीष इंगले दादा म्हणतात सो क्यूट लिटल वन. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
विजय दादा नाराज नका हो, मी बोलतो फक्त.
हा
ओके ओके दादा, काय हरकत नाही, मी तुला सबस्क्राईब कमेंट पण करतो.
ओके,
चालते दादा, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
वैभववाडी कॉमेडी जोडी, नमस्कार ताई दादा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
जेवण झालं का? नाही, जेवण बनत आहे.
भेंडी कापते ताई.
भेंडी भेंडी
भेंडी कापता कापता तुमच्यासारखा व्हिडिओ बनायला लागत होता ताई.
ते तोंडाला सगळे चिपकलेला तो व्हिडिओ. विजय जाधव हो चुकलं हो, तुम्ही येत नाही. चालतंय दादा, नक्कीच नक्कीच येऊ. आता फक्त तुम्ही तुमची लाईव्ह कधी असते आम्हाला सांगा.
हो नक्की सांगा.
श्री शिंगणे दादा म्हणतात जेवण झालं का नाही? जेवण बनत आहे दादा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. नमस्कार दादा आणि ताई नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मारुती दादा नमस्कार, आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. तुमचे व्हिडिओ छान असतात. विजय दादा धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद दादा धन्यवाद.
श्री दादा माफ करा. माफ करण्याचं काही नाही दादा, माफ करण्याचं असं काही नाही, असं नका बोलू.
हो.
त्याच्यामध्ये काय माफी मागायची, आपल्या माणसाकडे काय माफी मागायची दादा. नवीन असाल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा शेअर करा.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
आज
लाईक डन केलं, धन्यवाद धन्यवाद. पहिलं लाईक डन केलेलं आहे आपले सुषमाताई आणि नितेश दादांनी.
धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल.
चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा. व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच सांगा कॉमेंटद्वारे. सुषमाताई झालं का तुमचं जेवण बनवून झालं का सुषमाताई?
हा हा.
स्वागत आहे तुमचे. शिरीष दादा म्हणतात स्वागत आहे तुमचे. स्वागत तुमचे आहे दादा आमच्या लाईव्हवरती.
आणि तुमच्या मोबाईलवर आमचे स्वागत करत असतील ते, आपलं स्वागत त्यांच्या मोबाईलवर करेल.
हो हो हो. लाईक करा, लाईक करा, सर्वांनी लाईक करा.
चालतंय चालतंय दादा, धन्यवाद. धन्यवाद. आमच्या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे.
शिरीष दादा, विजय दादा लाईक करा, लाईक करा. वरती स्क्रीनमध्ये थ्री डॉट असेल त्याला क्लिक करून थंब थंबला क्लिक करा, म्हणजे लाईक होऊन जाईल.
तुमचं मागं.
छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Ashwini comedy Ashwini Somoshi comedy channel आहे मित्रांनो. भाग्यश्री जर्नी नमस्कार वहिनी दादा नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
भाग्यश्री ताई, भाग्यश्री ताई तुमचं आमच्या लाईव्हवरती स्वागत आहे आणि चॅनलवरती स्वागत आहे.
स्वागत आहे.
असाच सपोर्ट करा मित्रांनो. आजवर जो सपोर्ट केला त्याच्यासाठी धन्यवाद आणि इथून पुढे जो सपोर्ट कराल त्याच्यासाठी धन्यवाद. लाईक डन केलं, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
दोन लाईक झालेले आहेत, धन्यवाद मित्रांनो. असा सपोर्ट करा करा. छान छान कॉमेंट्स करा. तिसरं लाईक डन कोणी केलंय? तिसरं लाईक डन पण आलेलं आहे. धन्यवाद तुमचे सर्वांचे मित्रांनो.
धन्यवाद धन्यवाद.
श्री शिंगळे दादा, मी पुण्यामध्ये जॉब करतोय, तुम्ही कुठे राहता? शिरीष दादा, आम्ही पण पुणेकर आहोत, जुन्नर तालुका आहे आमचा. श्री छत्रपती शिवाजी महाराज जन्मस्थान म्हणजे शिवनेरी जवळचे आहोत आम्ही.
शिवणे.
पण आम्ही आता सध्या कर्नाटकला असतोय दादा, कर्नाटकला असतोय जॉबसाठी. वंश चौधरी, एक शायरी है, अर्ज किया है, बहुत खूबसूरत है आपकी हंसी, इनो इन्होंने मत देना, बहुत खूबसूरत है आपकी हंसी, एक होने मत देना मेरे भाई, ऐसे मेहनत कर करते रहो, चाहे लोग कुछ भी कहो, आप आपको आप उसकी बातों को इग्नोर कर देना. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद दादा, खूप छान.
वंश चौधरी दादा, खूप छान खूप छान, तुमची शायरी आम्हाला खूप आवडली, त्याच्यासाठी स्क्रीनशॉट काढून घेत आहे दादा, स्क्रीनशॉट काढून घेतलेला आहे. खूप छान दादा. आज पहिल्यांदाच वंश दादा तुम्ही चौधरी, वंश चौधरी दादा तुम्ही आज पहिल्यांदाच लाईव्हला आले आणि खूप छान कॉमेंट्स केली, मनापासून तुमचा धन्यवाद आहे.
आले.
अप्रतिम श्री दादा म्हणतात अप्रतिम, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
लाईक करा मित्रांनो, लाईक करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कुठनं आहात दादा?
कुठून आहात सर्व? जेव्हा तुम्ही येत असता कॉमेंट करत असताना प्लीज सांगत जा कुठून आहे, म्हणजे आम्हाला पण तेवढं समाधान वाटेल बाबा आपल्याला कुठून कुठून लोक पाहतात. श्री दादा म्हणतात सर्वात पहिले तुम्हाला मानाचा मुजरा. धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.
श्री दादा, मानाच्या मुजऱ्याला एक तुम्ही आम्हाला समजता, त्याच्यासाठी खरंच धन्य धन्यवाद दादा.
आम्हाला तुम्हाला घालायचं. आमचाही तुम्हाला
एका महाराष्ट्रीयन मराठी जोडी करून आम्ही तुम्हाला मानाचा मुजरा करतो. श्री शिंगळे दादा म्हणतात Akola M S thirty Maharashtra. धन्यवाद धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.
महाराष्ट्र महाराष्ट्र अकोल्यावरून पाहत आहेत. कर्जत टू बदलापूर आपले मनोहर दादा आलेले आहेत. नमस्कार अजय दादा व अश्विनी ताई, लाईक डन.
नमस्कार दादा, नमस्कार.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. राजू दादा हाय, लाईक डन केले, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
भाग्यश्री जर्नी ताई, खूप दिवसांनी तुमची लाईव्ह जॉईन केले भाग्यश्री ताई, धन्यवाद. असाच सपोर्ट करा मित्रांनो, आणि इथून पुढं आज आजपर्यंत जो तुम्ही सपोर्ट केला आणि इथून पुढं जो सपोर्ट करा त्याच्यासाठी धन्यवाद धन्यवाद. आम्ही एम एस सतरा, धन्यवाद तुम्हालाही. श्री शिरीष इंगळे दादा, thanks a lot sir and madam.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.
धन्यवाद शिवाय आमच्याकडे बोलायला शब्दच नाही, कारण तुम्ही खूप छान सपोर्ट करत आहात मित्रांनो.
सपोर्ट हो.
रामकृष्ण हरी श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी श्री स्वामी समर्थ.
कृष्णा श्री स्वामी समर्थ.
Bye bye.
Bye bye.
Manohar दादा म्हणतात नमस्कार राजू दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा. सहा लाईक डन झालेले आहेत.
धन्यवाद.
मनोज दादा, मनोज दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री दादा शुभरात्री. श्री दादा धन्यवाद धन्यवाद तुम्हाला.
धन्यवाद. शुभरात्री दादा.
आपल्या लाईव्हवरती आले, छान छान कॉमेंट्स केल्या, त्याच्यासाठी मनापासून तुमचा आभारी आहे.
कॉमेंट्स केल्या.
गणेश जाधव, रामकृष्ण हरी दादा नमस्कार, तुमचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे.
स्वागत आहे.
भाग्यश्री ताई म्हणतात काय बनवतात वहिनी?
भेंडी कापत होते, भेंडी कापत होते.
भेंडी बनवत आहे.
व्यक्ती.
मनोहर दादा म्हणतात तिकडे वातावरण कसे आहे, पाऊस पडत आहे का? पाच दिवस झाले पाऊस चालू आहे दादा.
हो,
मनोहर दादा कंटिन्यू पाच दिवस झाले पाऊस चालू आहे.
कंटिन्यू पाऊस चालू आहे दादा, पाऊस चालू आहे.
शिरीष दादा म्हणतात मोस्ट welcome.
तू हात मागे घे ग.
पुन्हा एक दादा धन्यवाद तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
सहा लाईक डन झालेले आहेत. जे कोणी नवीन असाल त्यांनी चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा आणि आवडल्यास आवडल्यास फक्त आवडल्यास लाईक करा मित्रांनो.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा,
आपली कुणाला जबरदस्ती नाही का आमच्या चॅनलला आमच्या व्हिडिओला तुम्ही लाईकच करा आणि सबस्क्राईबच करा, तुमची मर्जी. तुम्हाला व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कुठून कुठून आहात मित्रांनो, फक्त एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही कुठून कुठून पाहतात तेवढं आम्हाला कॉमेंट्सद्वारे सांगा, म्हणजे आम्हालाही आनंद वाटेल आम्हाला कुठून कुठून लोक पाहतात ते. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
गणेश जाधव कोपरगाववरून आहे. गणेश आहे का? गणेश कसा आहे, बरा आहे का गणेश? घरचे सगळे कसे आहेत? मामा मामी, श्रद्धा प्रसाद सगळे बरे आहेत का?
कसं काय आहे सर्वांची तब्येत बाळा? भाऊ आहे माझा
सुधीर
लाडू कोणते गणेश मामा
गणेश मामा आहे.
हम्म, सुधीर संत्रे लोक जालन्यावरून आहे.
बोल की.
धन्यवाद दादा, तुमचंही आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. स्वागत आहे.
ते रोज बनवायचं.
खरे आहे. गणेश जाधव म्हणतात खरे आहे, काही समजलं नाही बाळा.
बरे आहेत. ओके ओके.
बरे आहेत का? ओके ओके चालतंय.
बरे आहे.
लाईक करा, लाईक करा मित्रांनो. गणेश लाईक कर. विशाल ताईवाडे, टकला सानूचा नवरा, हाय हाय.
लाडू त्याचा
हा, आयडीचं नाव काय आहे मित्रांनो पहा, विशाल ताईवाडे, टकला सानूचा नवरा.
गणेश गणेश मामा सांगा ते तीन डॉट.
हा गणेश दादा तुमची वाची सांगताय. लाईक लाईक करा, लाईक डन करा.
दाखव की.
हाय विशाल दादा, हाय हाय. विशाल दादा म्हणतात कोणाचा नाही दिसणार नाव माझे. हो का, बरोबर आहे विशाल दादा. सानूचा नवरा. लाईक करा, लाईक करा मित्रांनो. सहाच लाईक झालेले आहेत, सर्वांनी लाईक करा.
शेअर करा.
आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, व्हिडिओ कसे आहेत नक्कीच सांगा कॉमेंट्स थ्रू. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
गणेश गेला काय?
मी कोणालाच दिसत नाही. हो का दादा? चालतंय चालतंय, काय हरकत नाही.
जादू आहे का? <laughs> ए जादू आहे का?
ज्यांची लाईव्ह दिसत.
कुठून दिसत?
ओके ओके दादा.
कुठं?
हॅक आहे हो का? चालतंय चालतंय. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.
हॅलो
स्वयं श्यामकुळे हॅलो हॅलो.
हॅलो, स्वागत आहे आपलं अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये स्वागत आहे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाबा उठ आता जेवायचं थोड्या वेळाने.
चॅनलवरती जाऊन मित्रांनो व्हिडिओ चेक करा, कसे आहेत व्हिडिओ तेही सांगा.
कच्ची अंडी खायची.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
एखादी पाऊस आला.
आई आई
पाऊस हो बाबा, चल ना.
काय आहे
काय भाजी चपाती
आता?
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र म्हणतात दादा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
फेकून द्यायची. टक टक.
चॅनलवरती जाऊन मित्रांनो व्हिडिओ चेक करा, कसे नक्कीच सांगा.
भेंडी बनवते. तुमच्याकडे करा.
बंद करून परत चालू करू. चला तर मित्रांनो, नेटचा थोडा इश्यू, आपण लाईव्ह बंद करून परत चालू करूया. बाय सर्वांना.